ए सेवनमध्ये आपलं स्वागत. हिंगोली येथील भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त जिल्हा पोलीस दलाच्या वतीने देशभक्तीपर बँड प्रदर्शन रविवारी रोजी करण्यात आले. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली छब्बीस ऑक्टोबर रोजी रविवारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासवी जयंती निमित्त देशभक्तीपर बँड प्रदर्शन आणि वॉक फॉर युनिटी पाच किलोमीटरचे वॉक करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.